नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांनी आरोपी फरार तडीपार इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्ही डी श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने ही कारवाई केली आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, पोलीस हवालदार गुलाब सोनार, सुहास क्षीरसागर, संजय सानप, संजय पोटिंदे असे देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना मिळालेल्या बातमीनुसार नाशिक शहरातून हद्दपार केलेला इसम दीपक चिंतामण भालेराव हा लेव्हिट मार्केट भागात फिरत असल्याची माहिती मिळाल्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या सूचनेप्रमाणे लेव्हिट मार्केट सार्वजनिक रस्त्यावर सापळा रचून हद्दपार इसम दीपक चिंतामण भालेराव वयवर्ष तेवीस, राहणार हाडोळा, देवळाली कॅम्प, नाशिक याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे वर्ग करण्यात आलाय. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, गुलाब सोनार, सुहास क्षीरसागर, संजय सानप, संजय पोटिंदे यांनी केली आहे. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.